आज आपण प्रेग्नन्सीमध्ये किंवा गर्भधारणेमध्ये येणारा एक मोठा प्रॉब्लेम रिकरंट मिसकॅरेजेस म्हणजे वारंवार होणारे गर्भपात याच्यावर माहिती मिळवणार आहोत. नमस्कार, मी Aditi Omkar Godbole, consultant obstetrician and gynecologist practicing at Thane. आता पहिल्यांदा तर रिकरंट मिसकॅरेजेस म्हणजे काय? एखाद्या महिलेचे दोन किंवा त्याहून जास्त अबॉर्शन्स झाले आणि तेही 20 आठवड्याच्या आधी, म्हणजे वायबिलिटी पिरियड होण्याच्या आधी जर अबॉर्शन झाले तर त्याला आम्ही रिकरंट मिसकॅरेजेस म्हणतो. आता हे काळजी करण्याचं कारण का आहे? तर युजली रिकरंट मिसकॅरेजेस आणि वारंवार होणारे गर्भपात हे दोन प्रकारात डिवाइड करतो. फर्स्ट ट्रायमिस्टर म्हणजे पहिल्या 12 आठवड्यांमध्ये होणारे मिसकॅरेजेस आणि दुसरे म्हणजे 12 ते 20 आठवड्यांमध्ये, ज्याला आम्ही सेकंड ट्रायमिस्टर अबॉर्शन्स म्हणतो. आता फर्स्ट ट्रायमिस्टर अबॉर्शन्स हे का होतात, त्याचे कॉजेस काय आहेत? सो त्याचं पहिलं कॉज आहे ते म्हणजे जेनेटिक कॉज. काही वेळेला जेव्हा बाळ तयार होत असतं, जिथे आई आणि वडील यांची गुणसूत्र एकत्र येत असतात, तेव्हा तिथे काहीतरी म्युटेशन्स म्हणजे काही बदल होऊन बाळामध्ये काहीतरी जेनेटिक ॲबनॉर्मॅलिटी, क्रोमोझोमल ॲबनॉर्मॅलिटी निर्माण होते. त्याच्यामुळे बाळाची पूर्ण वाढ होत नाही किंवा ठोके सडनली बंद होतात किंवा अचानक ब्लीडिंग सुरू होतं. दुसरं महत्वाचं कॉज म्हणजे युट्राईन ॲनॉमलीज. गर्भाशय हे ॲबनॉर्मल आकाराचं असणं. गर्भाशय तयार होताना दोन भाग एकत्र येऊन ते बनतं. आता हे बनत असताना जर दोन भाग फ्यूज नाही झाले तर दोन वेगवेगळे भाग त्या गर्भाशयामध्ये असतात, त्याला आम्ही बायकॉर्न्युएट युट्रस असं म्हणतो. तर एखाद्या वेळेला एक भाग हा तयारच होत नाही आणि त्यामुळे युनिकॉर्न्युएट म्हणजे त्याला फक्त एकच साईड असते असं गर्भाशय तयार होतं, किंवा काही वेळेला हे जे फ्युजन होतं हे पार्शल फ्युजन होतं, त्याच्यामुळे गर्भाशयामध्ये पडदा निर्माण होतो, त्याला आम्ही सेप्टेट युट्रस असं म्हणतो. ह्या सगळ्यामुळे अर्ली प्रेग्नन्सीमध्ये अबॉर्शन होण्याचे किंवा इम्प्लांटेशनला प्रॉब्लेम होण्याची शक्यता असते. तिसरं कारण म्हणजे auto immune disorders. Auto immune म्हणजे काय? तर आपलं शरीर आपल्याच शरीरात झालेली जी गर्भधारणा आहे तिला फॉरेन बॉडी समजते आणि आपली जी इम्युन सिस्टीम आहे, जे आपले सोल्जर्स आहेत जे इन्फेक्शनला प्रिव्हेंट करतात, ते आपले सोल्जर्स याच आपल्या बाळाच्या विरुद्ध किंवा प्रेग्नन्सीच्या विरुद्ध अँटीबॉडीज म्हणजे संरक्षक कवच तयार करतात आणि त्याच्यामुळे हे बाळ गर्भाशयात निरूपण होऊ शकत नाही किंवा मग अबॉर्शन्स होतात.
आता दुसरी गोष्ट म्हणजे सेकंड ट्रायमिस्टर अबॉर्शन्स. युजली 20 आठवड्यांपर्यंत, 12 आठवड्यांपासून ते 20 आठवड्यांपर्यंत जे अबॉर्शन्स होतात त्याची वरची जी कारणं आहेत, लाईक जेनेटिक ॲबनॉर्मॅलिटी आहे, ऑटो इम्युन आहे किंवा ॲबनॉर्मल युट्रसचा शेप आहे, ही तर आहेच आहे. आणि एक महत्वाचं कारण असतं ते म्हणजे गर्भाशयाचं जे तोंड आहे, ज्याला आपण सर्विक्स म्हणतो, त्याची उंची कमी असणे. आता गर्भाशयाच्या तोंडाची उंची जर मूळतःच कमी असेल आणि जेव्हा बाळ मोठं मोठं होत जातं आणि पिशवी वर वर खेचली जाते तर ही लेंथ अजून अजून कमी होत जाते आणि कधी कधी ही पिशवीचं तोंड विदाऊट लेबर पेन्स म्हणजे प्रसव कळा सुरू होण्याच्याच आधी उघडून ते छोटंसं बाळ अबॉर्ट होण्याची शक्यता असते. म्हणून युजली प्रेग्नन्सीमध्ये केल्या जाणाऱ्या प्रत्येक सोनोग्राफीमध्ये सर्वायकल लेंथ मेन्शन करतात आणि ही मॅटर करते ॲटलिस्ट 7व्या महिन्यापर्यंत. जर वस्तुतः ही प्रेग्नन्सीमध्ये सर्वायकल लेंथ जर लहान दिसून आली तर त्या गर्भाशयाच्या पिशवीवर आपण टाका घालू शकतो, ज्याला आम्ही सर्वायकल एन्सरेक्लाज म्हणतो. जेव्हा जेनेटिक फॅक्टर ह्या अबॉर्शनचं, रिकरंट मिसकॅरेजेसचं कॉज असतं तेव्हा जेनेटिक टेस्टिंग ही आई वडिलांची केली जाणं हे अत्यंत जरुरी आहे. आणि जर त्यांचं कन्सँग्विनस म्हणजे नात्यामध्ये लग्न झालं असेल तर त्यांना गर्भधारणेसंबंधात त्या प्रकारे गाईड करणं हे जरुरी आहे. अँटीफॉस्फोलिपिड अँटीबॉडी, जेव्हा यातली कुठलाही आजार डिटेक्ट होतो, जर या अँटीबॉडीज डिटेक्ट झाल्या तर एका स्पेसिफिक मार्गदर्शनाखाली लाईक ब्लड थिनर्स आहेत, लो मॉलिक्युलर वेट हिपॅरिन आहे आणि प्रेग्नन्सीला सपोर्ट करणारे काही मेडिसिन्स आहेत जे देऊन ही प्रेग्नन्सी चांगली व्हावी, पुढची गर्भधारणा ही 9व्या महिन्यापर्यंत जावी याच्यासाठी प्रयत्न करण्यात येतात. म्हणून रिकरंट मिसकॅरेजेस जेव्हा एखाद्या महिलेमध्ये येतात तेव्हा त्याचं कारण फाइंड आउट करणं खूप जास्त जरुरी आहे, कारण त्यानुसार त्या महिलेला ट्रीटमेंट द्यायला आणि मार्गदर्शन करायला आपण सक्षम होतो. म्हणून जर 1, 2 किंवा 3, 2 पेक्षा जास्त अबॉर्शन झाल्यानंतर फर्टिलिटी एक्सपर्ट आणि गायनेकोलॉजिस्टच्या कन्सल्टेशन नंतरच आपण आपली पुढची प्रेग्नन्सी ही प्लॅन करावी. Thank you so much.